जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लंबिता भुजङ्गतुङ्गमालिकाम्.
नमस्कार, मी पांडुरंग महाराज भोईर, देवघर, तालुका वाडा, जिल्हा पालघर. गेली आम्ही 8 वर्ष बालसंस्कार निवासी शिबिर देवघरमध्ये घेत असतो. मे महिन्यामध्ये तो 21 दिवसाचा असतो, कधी 31 दिवसाचा, किंवा 15-17 दिवसाचा असा दरवर्षीप्रमाणे घेतो. गेली आम्ही 8 वर्ष हा शिबिर घेत असताना आमच्या मनामध्ये एक संकल्पना रुजली का आपली मुलं इथे तयार होतात, परंतु 15 दिवस महिनाभरच फक्त राहतात आपल्याजवळ, परंतु ती कायमस्वरूपी कशी राहतील या दृष्टीने एक विचार केला आणि आम्ही एक संस्थेचं नियोजन केलं. वारकरी शिक्षण संस्था मुलांसाठी ते देवघरमध्ये असावी. आणि ते नियोजन गेली 2-3 वर्ष करत असताना एक व्यक्ती आम्हाला भेटली आणि त्यांनी आज पूर्ण काम करून दिले. जवळजवळ 1 कोटीची एक बिल्डिंग होते आपल्या देवघर गावामध्ये आणि ती आता या एप्रिलमध्ये तिचं उद्घाटन होईल, एप्रिलपर्यंत, आणि जूनपासून आपण ती संस्था सुरू करतोय. म्हणजे ती संस्था अशी आहे की मुलं आपल्याकडे राहतील आणि आपल्याकडनं शाळेत जातील, शाळेतून आली की ती परत आपल्याकडे असणार. अशा आपण पहिलीपासनं म्हणजे पाचवीपासनं दहावीपर्यंत मुलांना आपण प्रवेश देणार आहे. फक्त आम्ही 4 वर्षाचा हा कोर्स ठेवलेला आहे. 4 वर्षामध्ये दरवर्षी आम्ही 50 मुलं त्या संस्थेमध्ये घेणार आहेत. तिथे त्यामध्ये सर्व त्यांना शिक्षण दिलं जाईल, म्हणजे तबला, पखवाज, पेटी, कीर्तन, प्रवचन, संपूर्ण गीतेचं संता, विष्णू सहस्त्रनाम सर्व काही त्यांना शिकवलं जाईल. एवढंच फक्त हे आपल्याकडे शिक्षण नाही घेता ते शाळेत दुसऱ्या जातीला, फक्त राहायला ते आपल्या संस्थेमध्ये राहतील. अशा प्रकारे याचं काय नियोजन होईल ते तुम्हाला काही काळानंतर कळवण्यात येईलच. पण अशा या संस्थेमध्ये शिक्षण घेत असताना गेली 4 वर्षे सतत आमचा एक अर्णव नावाचा मुलगा आमच्याकडे येतोय असं शिबिरामध्ये. अनेक प्रकारे त्याच्या पाठ आहेत, सर्व सर्व श्लोक, 15वा अध्याय, विष्णू सहस्त्रनाम संपूर्ण पाठ केले. पण त्याला आता आम्ही त्याचे एक शिवतांडव म्हणून त्याला म्हणून दाखवणार आहे. तो त्याच्या याच्यामध्ये शिवतांडव तो आता बोलणार आहे. अर्णव, सुरुवात कर, शिवतांडव म्हणायचं तू आता. तुझं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव अर्णव किरण गायकर. मी शिवतांडव. जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले गलेऽवलम्ब्य लंबिता भुजङ्गतुङ्गमालिकां डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नन्दिनी विलास बन्धु बन्धुर स्फुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपा कटाक्ष धोरणी निरुद्ध दुर्धरापदि क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिपति वधूमुखे धान्य सिंधर स्फुरत्वगत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूतभर्तरी.
आता आपण बघितलं, हा अर्णव गेले 4 वर्ष झाले आमच्या शिबिरामध्ये येतोय. त्याच्या घरून पण त्याच्या आई वडिलांचा चांगला सपोर्ट आहे. लक्षात घ्या, त्याचे सर्व श्लोक पाठ आहेत, विष्णू सहस्रनाम पाठ आहे, गीतेचा 15वा अध्याय पाठ आहे. आपण जे सकाळी उठण्यापासून झोपेपर्यंत जे श्लोक आहेत ते पूर्ण त्याचे पाठ आहेत. ते आता आपल्याला वेळ नाही, परंतु तेवढं म्हणू शकत नाही. म्हणजे अशी मुलं तयार होतात, लक्षात घ्या. हे कोवळं फळ आहे, का नाही? लहान आहे, याला जसं वळण दिलं तसं ते वळू शकते. असं जर आपल्या मुलांना सुद्धा जर संस्कार लागावे, ते मुलांनी जर भविष्यात निर्व्यसनी व्हावं असं वाटत असेल तर नक्कीच आमच्या संस्थेमध्ये त्यांना प्रवेश द्या. आम्ही इयत्ता 5वीपासून मुलांना 10वीपर्यंत मुलांना प्रवेश देणार आहे. नक्कीच आमच्याशी संपर्क साधून या जून महिन्यापासून आपली संस्था सुरू होते. नक्कीच आपल्या संस्थेमध्ये मुलांना आणावं असे मी सर्वांना आवाहन करतो. रामकृष्ण हरी.